आरोग्य हेच खरे धन ही आपण नेहमी ऐकलेली म्हण आहे, परंतु कधीकधी हे धन टिकवून ठेवणे तितकेसे सोपे नसते. वाढत्या वयामुळे, चुकीच्या जीवनशैलीमुळे किंवा अनुवांशिक कारणामुळे शरीराला काही आजार जखडून धरतात. त्यातीलच एक वेदनादायी आणि दीर्घकालीन आजार म्हणजे संधिवात. हाडे, सांधे व स्नायू यांना वेदना देणारा हा आजार व्यक्तीचे दैनंदिन जीवन त्रस्त करून टाकतो. संधिवाताच्या समस्येकडे जागतिक स्तरावर गांभीर्याने लक्ष वेधण्यासाठी दरवर्षी 12 ऑक्टोबर रोजी जागतिक संधिवात दिन साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज 12 ऑक्टोबर म्हणजेच जागतिक संधिवात दिनाच्या निमित्त आपण संधिवात ह्या गंभीर आजाराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हा दिवस सर्वप्रथम 1996 साली साजरा करण्यात आला. त्यानंतर दरवर्षी संधिवाताविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी विविध देशांत या दिवसाचे आयोजन केले जाते. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन व arthritis अँड र्युमॅटिझम इंटरनॅशनल सारख्या संस्थांच्या पुढाकाराने हा दिवस जागतिक पातळीवर मान्यता मिळवतो. संधिवाताचा त्रास फक्त वृद्धांनाच होतो असा गैरसमज अनेकांना आहे, परंतु लहान मुलांपासून ते तरुणांपर्यंत कुणालाही या आजाराचा फटका बसू शकतो. त्यामुळेच हा दिवस सर्व वयोगटांना उद्देशून साजरा केला जातो. संधिवात हा मुख्यतः सांध्यांमध्ये होणारा दाह आहे. यात हाडे आणि सांध्यांच्या जुळणीच्या ठिकाणी सूज, वेदना, कडकपणा आणि हालचालींमध्ये अडथळा जाणवतो. सुरुवातीला लहान सहान वेदना वाटणारा हा आजार हळूहळू गंभीर रूप धारण करतो आणि चालणे, धावणे किंवा अगदी हात उचलणे यासारख्या साध्या हालचाली देखील कठीण करून टाकतो. रुमॅटोइड arthritis, ऑस्टिओआर्थरायटिस, गाऊट असे संधिवाताचे अनेक प्रकार आहेत. या आजारामुळे केवळ शारीरिक त्रासच होत नाही, तर मानसिक खच देखील जाणवतो. त्यामुळे संधिवाताविषयी जागरूकता असणे अत्यंत आवश्यक आहे. जागतिक संधिवात दिनाचे महत्त्व म्हणजे लोकांमध्ये योग्य माहिती पोहोचवणे, संधिवातग्रस्त व्यक्तींना मानसिक आधार देणे आणि उपचार व संशोधन क्षेत्रात नवे मार्ग शोधणे. या दिवशी रुग्णशिबिरे, जनजागृती मोहिमा, व्याख्याने व आरोग्य शिबिरे आयोजित केली जातात. लोकांना नियमित व्यायाम, योग्य आहार, योग व ताणतणावमुक्त जीवनशैली स्वीकारण्यास प्रोत्साहित केले जाते. संधिवात टाळण्यासाठी आहारामध्ये योग्य बदल करणे अत्यंत आवश्यक आहे. काही विशिष्ट अन्नपदार्थ सांध्यांमधील सूज कमी करण्यात आणि हाडांना बळकट करण्यास मदत करतात. ओमेगा-3 फॅटी ॲसिड्सयुक्त पदार्थ जसे की मासे, सॅल्मन, सार्डिन, जवसाचे बी, अक्रोड हे सांध्यांची जळजळ कमी करतात. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी युक्त दूध, दही, चीज, बदाम, तीळ हे हाडांना मजबूती देतात.
ताज्या फळांमध्ये संत्री, मोसंबी, पेरू, किवी यामध्ये व्हिटॅमिन सी असते, जे कोलेजन निर्मितीस मदत करते. हिरव्या पालेभाज्या, ब्रोकोली, पालक यामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरातील विषारी घटक बाहेर काढतात. हळद, आलं, लसूण यांसारखे मसाले नैसर्गिक औषधासारखे कार्य करतात व दाह कमी करतात. तर दुसरीकडे अतितेलकट, तुपकट, रेड मीट, जंक फूड व साखरयुक्त पदार्थ यामुळे सांध्यांची सूज वाढू शकते. त्यामुळे अशा पदार्थांचे सेवन टाळावे. फक्त आहारच नव्हे तर नियमित व्यायाम हे देखील संधिवातावर उपाय आहे. योगासने, चालणे, पोहणे यामुळे सांध्यांची हालचाल टिकून राहते व लवचिकता वाढते. वजनावर नियंत्रण ठेवणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे, कारण शरीरावर जास्त वजन आल्यास सांध्यांवर अतिरिक्त ताण येतो. थोडक्यात, संधिवात हा आजार गंभीर असला तरी योग्य आहार, नियमित व्यायाम, सकारात्मक दृष्टिकोन आणि वेळेवर उपचार यांच्या सहाय्याने तो टाळता आणि नियंत्रित करता येतो. जागतिक संधिवात दिन आपल्याला हेच शिकवतो की शरीराच्या सांध्यांची काळजी घेणे म्हणजे स्वतःचे जीवन निरोगी आणि आनंदी ठेवणे. म्हणून प्रत्येकाने आपल्या जीवनशैलीत आरोग्यदायी बदल करून संधिवातमुक्त समाज निर्माण करण्यासाठी योगदान द्यावे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.